Audio Jungle.
नमस्कार, the Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर महिला आयोगावर टीकेची झोड उठली आहे. या प्रकरणात महिला आयोगाने कोणतीच ठोस भूमिका घेतली नसल्याचा आरोप अनेक संघटनांनी केला. याच पार्श्वभूमीवर महिलांना तातडीची मदत मिळावी यासाठी कार्यरत असलेल्या महिला आयोगाचे संपर्क क्रमांक सध्या बंद असल्याचे समोर आले. या प्रकरणामुळे सामान्य नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. खेड तालुक्यातील औंढे गावातील गणेश किसन शिंदे या शेतकऱ्याचा बैल अवकाळी पाऊस पडल्यामुळे व थंडीमुळे मरण पावला आहे. प्रशासनाने या नुकसानीची भरपाई द्यावी अशी आशा शेतकऱ्यांची आहे. खेड तालुक्यातील भीमाशंकर भोरगिरी भागात मात्र पावसाने कहर केला आहे. भीमा नदी तुडुंब वाहत आहे. नदी शेजारी घरे आणि मंदिरे मात्र पाण्याखाली गेल्याचे दिसत आहे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी आता वाढतच आहे. महिलांना योग्य न्याय देता येत नसेल तर खुर्ची खाली करा अशी मागणी रोहिणी खडसे, करुणा शर्मा, किशोरी पेडणेकर, वर्षा गायकवाड हे सातत्याने करत आहे. Bureau report, the Maharashtra news, Pune.
Studio.